नमस्कार मंडळी, आज आपण वाळूतील मेथीची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. वाळूतील म्हणजे त्यामध्ये आपण वाळू वगैरे काही घालणार नाही, वाळूमध्ये उगवलेली मेथी ही रेसिपी बघणार आहोत. तर मी अनिरुद्ध सावंत ANI's Recipe या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन नक्की प्रेस करा.
चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही आपण मेथीची भाजी घेतली आहे 12 पेंड्या. ही आता आपण साफ करून घेऊया. ही अशी जी मुळं कट करून घ्यायची आणि त्याला रबरने बांधलेला असेल तो रबर काढून घ्यायचा आणि असं मधोमध त्याला कापून घ्यायचं, म्हणजे मेथीची भाजी बारीक होते, लांब लांब अशी राहत नाही शिजल्यावरती. आता ही आपली सगळी भाजी नीट करून झालेली आहे. आता आपण त्याला धुवून घेऊया. कमीत कमी 4 ते 5 वेळा धुवावं लागतं, कारण यामध्ये वाळूचे कण खूप असतात. आणि आज ही रेसिपी आपण गॅसवर बनवणार आहोत, कारण खूप कमेंट आलेली आहेत की गॅसवरील पण रेसिपी दाखवा, त्यामुळे आज ही भाजी आपण गॅसवर बनवायची आहे. हे बघा, अशी स्वच्छ मेथी धुवून घ्यायची, अशी वाळू असते त्यामध्ये, ही वाळू पूर्णपणे जास्तपर्यंत धुवून घ्यायची 4-5 वेळा. हे बघा, आता आपली मेथीची भाजी धुवून झालेली आहे. आता आपण हे साहित्य घेतलं आहे बघा मेथीच्या भाजीला. जेवढी मेथी असेल तेवढाच कांदा घ्यायचा, हिरवी मिरची, तेल, ओलं खोबरं आणि चवीनुसार मीठ. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, तेल ओतूया, त्यामुळे हिरवी मिरची घालायची. आता कांदा घालूया, मीठ हा कांद्यावरती मीठ घातलं का लवकर कांदा शिजला जातो. कांदा असा आपला शिजला की त्यामध्ये आता आपण मेथी घालूया. मेथी घातल्यानंतर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची अशी.
असे मिक्स झाली का त्याच्यावर आपण 3 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि गॅस स्लो करायचा. आता आपली बऱ्यापैकी अशी मेथी शिजलेली आहे, ओलसर अशी मेथी. आणि आता आपण त्यामध्ये खोबरं घालूया, ओलं खोबरं, आणि परत आता मिक्स करून घ्यायचं. आणि ओलं खोबरं घातल्यानंतर परत 2 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आता बघा 2 मिनटं झालीत, आपली मेथीची भाजी आता आपली तयार झाली. पूर्ण पाणी वगैरे मेथीचं भाजीचं पूर्ण पाणी सुकलं आहे आता. आता वरून थोडी साखर टाकायची. साखर घातल्यामुळं मेथी भाजीच्या भाजीला चव येते. तर आता आपली मेथीची भाजी झाली, आपण सर्व करून घेऊया. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा.